कलरनी भरली आहे आणि हा अजिबात नाही.
मला लावला
हा हँडसम दिसतो माहितीये, केसांना हात नको लावू, माहितीये केस कापून आलाय तू. हा बॉडी बिल्डर पण आहे, आता जिमला जायला लागलेला आहे. आता त्याला काय करायचंय, तीन दिवस झाले फक्त.
तीन दिवस झाले फक्त.
चाय.
हा
इतना सड़ा हुआ कैमरा आता है.
आमचा बिल्डर कंपनी ड्रेसवर नको.
इकडे बघ ना मंदार, इकडे बघून जा, इकडे बघून जा. आमच्या इथे मस्त होळी चालू आहे. Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि स्वराच्या मम्मीची अवस्था बघून घ्या. स्वरा म्हणते भूत आलं घरामध्ये. हे बघा, ॲट my office.
अजून तर होळी आलीच नाही.
अजून तर होळी आलीच नाही, तर मम्मीने आधीच होळी खेळली. काय काय करणार, उद्या ऑफिसला सुट्टी आहे. सगळ्यांनी आजच खेळून घेतली. लिटरली भूत वाटते, वाटते की नाही?
खूपच.
अरे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये घे ना, तुझं फेवरेट आहे. त्याच्यामध्ये आहे बघ.
स्टार्टिंग पासून बनवा आता.
कशाला? तर स्वराचं काय चालू आहे? हे काय बाबू,
मिक्स मिक्स मिक्स.
काय काय सांग, कसली रेसिपी आहे सांग.
कांदा, tomato, cabbage, mayonnaise, peri peri sauce.
Okay, आणि याचं माझ्यासाठी काय बनवतीये? मला बोलली मम्मी तू एवढा अवतार घेऊन आली ऑफिसमधनं ना, चल तुझ्यासाठी मी काहीतरी खायला बनवते. इथं टाकलाय कांदा, टॅमॅटो, पेरी पेरी सॉस आहे आणि कॅबेज आहे, म्हणजे कोबी आहे, Mayonnaise पण आहे.
Mayonnaise.
हा अगं माझं पिल्लू लय हुशार झालंय आता, गुडू गुडू पान माझं पिल्लू. पहिली टेस्ट माझी ना.
हम्म. सर.
चला, आंघोळ केली, केस धुतली, आंघोळ केली आणि केस धुतली, पण कलर काय निघाला नाही. आणि हे बघा तोंडावरचा पण कलर निघाला नाही, हातावरचा. आता स्वयंपाक कसा करावा हा टेन्शन आलंय. हा कलर सगळा उडन. आधी भांडी घासायला लागन. स्वरा भांडी साचून ठेव पहिली.
ओके.
हा हा म्हणते स्वरा पण. स्वरा लई हुशार आहे. मज्जा आली खूप. स्वरा म्हणते आता तू केली मज्जा, मला पण उद्या कलर खेळायचा आहे. तू बरी खेळून आली, जा तू पण. मी कशी परमिशन देईन बघ तू.
जाणारच.
कशी जाणार?
पायाने.
पायाने जाणार?
हम्म.
चालत चालत जाणार पायानी?
हम्म.
दरवाजातून बाहेर निघून तर बघ.
पण असं का ग तू खेळून आली ना, मला पण खेळायला पाहिजे ना.
मी खेळायला गेले होते का स्वरा?
मग काय?
मी खेळायला नव्हते गेले ग माझ्या सोन्या.
मग कशाला गेलती?
याचा एक दुसरा कवर कुठे आहे ग? आणि हा आला स्वराचा घागरा, आला स्वराचा घागरा.
घागरा.
स्वराला म्हटलं होतं ना उद्या तुला गिफ्ट देते. हा तिचा घागरा आहे मस्त. हे बघा असा.
मग तो शिवलाच नाही.
पण तो शिवलाच नाही. स्वरा म्हणते शिवू शिवू आपण शिवून घेऊ. हा त्याचा ब्लाऊज आहे आणि त्याची ओढणी, ही त्याची ओढणी मस्त आहे बरं का एकदम. काय चालू आहे बाबूचं? जोपर्यंत कलर निघत नाही तोपर्यंत काहीच करू शकत नाही. उद्या परत कलरला सामोरं जायला लागेल.